दरम्यान जनसुरक्षा विधेयकाप्रमाणेच विधेयकं मंजूर करणारं महाराष्ट्र हे देशातलं पाचवं राज्य ठरलंय. अशा प्रकारच्या विधेयकाच्या अंतर्गत कोणकोणत्या संघटनांवर बंदी घातली गेली आहे त्याची एक यादी आम्ही आपल्यासमोर आणतो आहोत. रेव्होल्युशनरी डेमोक्रॅटिक फ्रंट ही महाराष्ट्र आणि तेलंगण राज्यामधली संघटना आहे. चेतना नाट्यमंच इतक्या गोंडस नावानं चालणारी एक नक्षलवादी चळवळ प्रतिबंधित आहे. क्रांतिकारी आदिवासी बालक संघ महाराष्ट्र आणि छत्तीसगडमध्ये कार्यरत होता. क्रांतिकारी आदिवासी महिला संघ हा सुद्धा महाराष्ट्र आणि छत्तीसगडमध्ये कार्यरत होता. दंडकारण्य आदिवासी किसान मजदूर संघ यावरही बंदी आलेली आहे.